कधी वाटलंय का आपलं स्वतःचं घर असावं, तेही पन्नास लाखाचं? तर आता ते स्वप्न खरं होऊ शकतं, कारण आमच्या या खास लक्की ड्रॉ मध्ये फक्त तीनशे रुपयाच्या कुपनवर तुम्ही जिंकू शकता एक भव्य सुंदर पन्नास लाख रुपयांचा रो हाऊस. कल्पना करा, तुमचं स्वतःचं घर, आनंद, स्वप्न आणि आठवणीनं भरलेलं. फक्त एक पाऊल उचलायचं, तीनशे रुपयाचं कुपन घ्या आणि भाग्यवान होण्याचे दार खुले करा. कोण जाणे, पुढचा विजेता तुम्हीच असाल. तसेच प्रत्येक कुपन सोबत मुलचंद मिलची सुंदर साडी कार्यक्रमाच्या दिवशी भेट मिळणार आहे. तर उशीर करू नका, आजच सहभागी व्हा, कारण अशा संधी रोज रोज येत नाहीत. तीनशे रुपयाचं कुपन, पन्नास लाखांचं घर, तुमचं नशीब, तुमचं घर आजच. अधिक माहितीसाठी संपर्क करा महिराज डेव्हलपर्स, मयुरेश अपार्टमेंट, धायरी फाटा, धायरी वडगाव, सिंहगड रोड, पुणे, चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चौवेचाळीस पंचावन्न सत्तावन्न, तसेच नव्वद शहाण्णव चोवीस चोवीस चौऱ्याऐंशी. धन्यवाद.